हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक गोडाचा छान असा कमी साहित्यातला प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतला आहे. प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. 2 वाटी मैदा टाकल्यानंतर त्यामध्ये आपण अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. गोडाच्या कुठल्याही पदार्थात थोडं मीठ टाकलं तर चव छानच होते. आता मी पाऊण वाटी तूप घेतलं आहे. पाऊण वाटी तूपपैकी मला अगदी थोडं तूप टाकणार आहे मी मोहनसाठी आणि मैद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मैद्याच्या प्रत्येक कणाला हे तूप लागलं पाहिजे. मोहन छान झालं की पदार्थ देखील छान बनतो, हे नेहमी लक्षात असू द्यायचं आहे. या प्रकारे मोहन टेस्ट करायचं आहे. बघा, आपल्याला असा गोळा वळला पाहिजे आपल्या हातात. मी तूप उरून ठेवलं आहे बाकीचं आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण याचं एक डो तयार करणार आहोत. 2 वाटी मैदा, त्याच वाटीने वाटीभर साखर आणि त्याच वाटीने पाऊण वाटी तूप, इतके पदार्थ घेतले, पाऊण वाटी लागत नाही तुपाची. आता गोळा झाकल्यानंतर आपल्याला 15 मिनिटं झाकून ठेवायचा आहे तो पिठाचा गोळा. 15 मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा हाताने छान मळून घेऊया. अगदी अर्ध्या तासामध्ये हा गोडाचा पदार्थ तयार होतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी केलेला कधीही चांगला. मुलांना काहीतरी गोड खाण्याची इच्छा होती म्हणून मी ही रेसिपी शूट केली आहे तुमच्यासाठी. बघा, इतके तूप उरले आहे त्यामधले. आता याचे 2 समभागात मी गोळे करून घेते आणि याची चपाती लाटून घ्यायची आपल्याला. अगदी मीडियम साईजमध्ये ही चपाती लाटायची आहे. बघा, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. लहानपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. इतकी छान खुसखुशीत गोडाचा पदार्थ तयार होतो. अगदी कमी गोडामध्ये देखील छान लागतो हा पदार्थ. कमी साहित्यात बनवलेला आहे आणि खरं तर हे सगळं सामान आपल्या घरात अवेलेबल असतं. इथे तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही, पण मैद्याने जास्त खुसखुशीत होते. याला तुम्ही पांढरी गुडी शेव बोलली तरी काही हरकत नाही. आता उरलेलं तूप घ्यायचं. पोळी लाटून झालं की पोळीला पुन्हा पूर्ण भागाला तूप लावायचं आहे आपल्याला हाताच्या साहाय्याने. तुम्ही ब्रशचा देखील वापर करू शकतात. तूप लावल्यानंतर अगदी थोडं पीठ टाकायचं त्यावर आणि याप्रमाणे फोल्ड करायचं. बघा, ही प्रोसिजर लक्षात ठेवा. या फोल्ड केलेल्या भागाला पुन्हा तूप लावायचं आहे आपल्याला. त्याच तुपामधून तूप उरून ठेवलं होतं. कुठेही जास्तीचे पदार्थ वापरले नाहीत मी. पुन्हा तूप लावायचं वरून आणि याची घडी करायची. याप्रमाणे फोल्ड करून घ्या.
अगदी अर्धा तासामध्ये आपला हा गोडाचा छान पदार्थ तयार होतो. मार्केटपेक्षा घरी आपण हायजीन पद्धतीने करू शकतो. आता माझे फोल्ड झाले आहेत, मी पुन्हा पिठामध्ये बुडवते आणि याची पुन्हा आपल्याला थोडी जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही चौकोनी आकारात लाटली तरी काही हरकत नाही, गोल आकारात लाटली तरी काही हरकत नाही, पण आपला हात जनरली गोलकडेच वळतो, नेहमीचा सराव असतो पोळ्यांचा म्हणून. आता मी याचे साईड कट करून घेणार आहे, म्हणजे याला चौकोनी आकार देणार आहे. तुम्ही हे गुडीशेव तुमच्या आवडत्या शेपमध्ये कट करू शकतात, नाहीतर शंकरपाळीसारखा देखील आकार देऊ शकतात, चौकोनी आकार देखील देऊ शकतात. मी थोडे लांबट चौकोन करणार आहे याचे, ते दिसायला छान दिसतात. या पोळीची जाडी एकदम मीडियम आहे बघा, जास्त पातळ नाही, जास्त बारीक जाड देखील नाही, मीडियम साईजमध्ये लाटलं आहे मी. आता याचे पुन्हा मी चौकोनी तुकडे करून घेते. यात्रेत अशी गुडीशेव मिळते बघा व्हाईट कलरची, तेच करणार आहोत आपण. आता मी दुसरा गोळा देखील लाटून घेते. त्या पोळीला देखील असं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला या प्रकारे. अगदी झटपट होणारा गोडाचा पदार्थ दाखवत आहे तुम्हाला मी, आणि तेही कमी साहित्यात. आता याला देखील कट करून घेऊ आपण. एकीकडे तळणीसाठी तेल ठेवलं आहे बघा मी, कुठेही जास्तीचं तेल वगैरे वापर होत नाही, तेलकट होत नाही, खूप छान खुसखुशीत होतात ते शंकरपाळे. शंकरपाळे बोला तुम्ही, तर साखरेची गुडी शेव बोला, अगदी चविष्ट पदार्थ. याला काही साऊथमध्ये याला कुर्मा देखील बोललं जातं. आणि दिवाळीसारख्या सणांना आपण हे गोडाचा पदार्थ नक्की करू शकतो. महिना दीड महिना अगदी व्यवस्थित राहतात हे, चवीला अप्रतिम लागतात. येथे तळताना आपल्याला लक्षात ठेवायचे, गॅसची फ्लेम आपल्याला मंदच करायची आहे. गॅसवर पहिले गरम तेल करून घ्यायचं, त्यानंतर फ्लेम मंद करून हे सगळे तळायचे आहेत. मंद फ्लेम केल्याने आतपर्यंत छान खुसखुशीत तळले जातात आणि जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही. हे पहा गॅसची फ्लेम तुम्हाला दाखवते, मंदच केली आहे मी. तळण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिट लागतात. आता एकीकडे पाक तयार करून घेऊ आपण, हे तळताय तोपर्यंत. इथे पाक तयार करताना मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी पाणी. बस, याच्यावरती आपल्याला काही टाकायचं नाही, इतकी साखर पुरेशी होते 2 वाटी मैद्यासाठी. आता आपल्याला कुठेही पाक वगैरे करायचा नाही, फक्त साखर वितळून घ्यायची आहे.
गॅसवर. इकडे तळण देखील होते बघा. या स्टेजला आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कसे टम्म फुगले आहेत बघा, आतून खूप खुसखुशीत आहे. मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे. मी दुसरी बॅच देखील तळून घेते तेलामध्ये. किती छान फुगलेत बघा. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला इथे मंदच करायची आहे. इकडे पाक देखील तयार झाला आहे आपला, साखर वितळली आहे. इथे मी गॅस बंद केला आहे. हे बघा किती छान लेअर पडलेत. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये काळी मिरी पावडर आणि ओवा टाकून देखील करू शकतात, हे देखील छान लागतील. आता केलेल्या साखरेच्या पाकात आपल्याला हे तळलेले सगळे टाकायचे आहेत गुडीशेव. आणि गॅसची फ्लेम बंद केली आहे इथे मी पाकाची. फक्त साखरेच्या पाकामध्ये आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी असे कोटिंग होऊ द्यायचं आहे. जसं जसं साखरेचा पाक गार होईल तसे तसे हे व्हाईट होईल. दिसायलाच किती छान दिसते बघा मंडळी. गार झाल्यावर तर खूप छान होतात, खुसखुशीत होतात. आता याला कोटिंग झाले आहे साखरेचं. रेडी झाली आहे आपली साखरेची गुडीशेव. कशी वाटली मला नक्की सांगा. तसेच रेसिपी ट्राय करा तुम्ही, नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.